औंध सह सोळा गावांच्या उपसा सिंचन योजनेस शासनाने तात्काळ मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ जगदाळे यांचं आज बावीस सप्टेंबर रोजी औंध बाजार पटांगण ग्रामपंचायत हॉल येथे बेमुदत उपोषण चालू झालं आहे. सन दोन हजार बारा पासून औंधसह सोळा गावांना शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून दत्ताभाऊ जगदाळे यांनी शासनाकडे सतत पाठपुरावा केला आहे. मागील तेरा वर्षांपासून या योद्ध्याचा औंधसह सोळा गावातील लोकांसाठीचा संघर्ष चालू आहे. पुन्हा एकदा औंधसह सोळा गावातील लोकांच्या शेतीच्या पाणी प्रश्नासाठी दत्ताभाऊंनी उपोषणाचा निर्धार केलाय. राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती यांनी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी या प्रकल्पाचा चारशे तीस पूर्णांक पन्नास कोटी रुपये किमतीच्या मूळ प्रशासकीय मान्यता अहवालाची शिफारस केली आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोळा गावांना उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव मंजुरीसाठी शासनाकडे पाठवला आहे. मुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री यांनी या योजनेच्या प्रस्तावास मान्यता द्यावी अशी मागणी दत्ताभाऊ यांनी केली आणि त्यामुळे दत्ताभाऊ जगदाळे यांनी बेमुदत उपोषण करत यावेळी ही शेवटची लढाई असून आर या पार लढेंगे और जीतेंगे ही भूमिका ठेवत आजपासून बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. खबर गावाकडची प्रतिनिधी ओमकार इंगळे, औंध.
औंध सोळा गावांना पाणी मिळावं म्हणून सातत्यानं गेली बारा वर्षे आम्ही या ठिकाणी सोळा गावातील शेतकरी, ग्रामस्थ, महिला आणि युवा वर्ग यांना बरोबर घेऊन सातत्यानं संघर्ष करीत आलेला आहे. आज बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी औंध आणि सोळा गावांचा मूळ प्रशासकीय मान्यता प्रस्ताव मंत्रालयामध्ये मंजुरीसाठी गेलेला आहे. तथापि मंत्रालय स्तरावर वेळ काढूपणाचं धोरण राबवलं जात आहे आणि म्हणून आचारसंहितेपूर्वी ह्या प्रस्तावाला मूळ प्रशासकीय मान्यता द्यावी अशी आम्ही मागणी माननीय उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केलेली आहे आणि त्या निवेदनाच्या प्रती संबंधितांना दिलेल्या आहेत. परंतु आज अखेर वेळेत आम्हाला मान्यता दिलेली नाही आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही निवेदनात शासनाला कळवल्याप्रमाणे आज या ठिकाणी उपोषण सुरू करीत आहोत.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.